नमस्कार मैत्रिणींनो, at the rate Aarti's Kitchen twenty seven चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. सध्या संपूर्ण महाराष्ट्रभर फक्त माऊली माऊली असाच आवाज येतो, कारण सगळ्यांनाच माहीत आहे की देहूवरून तुकाराम महाराजांची तर पुण्यावरून ज्ञानेश्वर माऊलींची पालखीचे प्रस्थान पंढरपूरच्या विठुरायाच्या दिशेने झाले आहे. ठिकठिकाणी मुक्काम करत करत पालखी पंढरपूरला जाते. पालखीत गरीब श्रीमंत असा कुठलाही भेदभाव होत नाही. कितीही ऊन किंवा पाऊस असला तरीसुद्धा पालखी पुढे प्रस्थान करत असते. खरंच खूप मंगलमय भक्तिमय वातावरणात लोक आनंदाने नाचत भजन करत माऊलींच्या गजरात मग्न झालेले असतात. असाच एक मुक्काम वरवंड या गावी असतो आणि तिथे आमच्यातर्फे संपूर्ण दिंडीसाठी पंगत दिली जाते. आमच्या फॅमिलीचे लोक तिथे जाऊन छ थोडा वेळ का होईना पण प्रसन्न वातावरणात गोड अनुभव घेतात. म्हणून मी हा छोटासा ब्लॉग करावा असं वाटलं. सकाळी बारा वाजता आम्ही घरून निघालो होतो. वाटेत पाऊस होता, त्यामुळे एका हॉटेलात चहा घेतला. तिथं पोहोचल्यावर सगळे नातलेक आमची फॅमिली भेटली, त्यांच्याबरोबर पुन्हा चहा घेतला. पालखी यायला अजून उशीर होता, त्यामुळं सगळे गप्पा मारत होते, चहा पित होते, फुगड्या खेळत होते. त्याचबरोबर हळूहळू पुढे चालतसुद्धा होते. खूप मजा येत होती. पण खरं सांगते, इतकं छान वातावरण होतं. पाऊस पडून झालेला होता, त्यामुळे थंड असं वातावरण होतं. त्याचबरोबर इथं जाणारे लोक जे होते, जे वारकरी, त्यांचा आवाज, त्यांची जे भजन वगैरे म्हणत चाललेले, खूप छान एकदम आनंद वाटत होता. मन एकदम प्रसन्न झालेलं होतं. पालखी जसजशी जवळ आली तस तशी गर्दी खूप वाढली होती. पाहू शकता, अगदी पताके घेऊन वयोवृद्ध किती लोक, इतकं छान वाटत असत होतं. पालखी जवळ आल्यावर गर्दी जास्त वाढली. आम्ही इथं काही दर्शन घेऊ शकलो नाही, पण पुढे मात्र आम्ही पुन्हा मागे चालत जाऊन दर्शन घेण्यासाठी आलो. आता मात्र आम्ही ठरवलं होतं आणि गेलो आणि पालखीचं दर्शन आम्हाला शेवटी झालं. जवळ आलो तरी थोडीफार गर्दी होती, पण तरी बऱ्याच प्रमाणात होती. अशा रीतीने दर्शन घेतलं. पालखी गेल्यानंतर थोडंसं शांत झालं. मग आमची दिंडी क्रमांक एकशे पाच भक्तिशक्ती ही दिंडी जी होती ती आल्यानंतर एकत्र भजन म्हटलं त्यांनी आणि त्याच्यानंतर आम्ही संपूर्ण मुक्काम ज्या ठिकाणी वरवंडला होता त्या ठिकाणी आम्ही गेलो. तिथे सगळ्यात जाऊबाई म्हणा, सगळ्यांनी कुणी तुळस, कुणी हंडा, कुणी विठोबा विठुराया असं घेत घेत आम्ही त्या ज्या ठिकाणी आम्हाला जायचं होतं वरवंडच्या मुक्कामाच्या ठिकाणी, तिथं जाऊन आम्ही सगळेजणं पोहोचलो. पाहू शकता भरपूर सारे दिंडीमध्ये लोकं होते. हे वातावरणच खूप वेगळं होतं. कितीही पाऊस असू दे किंवा काही असू दे, आणि वरवंडला शंभर टक्के पाऊस हा पडतोच. तिथं पोहोचल्यावर मग विठुरायांची मस्तपैकी चार तीन चार आरत्या झाल्या, मग स्वागत झालं. त्याच्यानंतर छानपैकी असं कीर्तन झालं आणि सगळ्यात शेवटी जेवणं झाली. जेवणसुद्धा तुम्ही पाहू शकता, एकदम छान जेवण होतं. आणि मग त्याच्यानंतर आम्ही अगदी जड अंतकरणाने सगळेजणं आम्ही निरोप घेतला एकमेकांचा. अशा रीतीने आम्ही दरवर्षी जात असतो. पुढच्या वर्षी मी डिटेलमध्ये अजून नीट लॉक करेल. धन्यवाद.